नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गुणवत्ता, संस्कार आणि कौशल्य यांचा समन्वय म्हणजे शरद, गणेश शिंदे यांचं प्रतिपादन. शरद पॉलिटेक्निकमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या आर्थिक व सामाजिक प्रगतीसाठी, आईवडिलांची मान उंचावण्यासाठी आणि स्वाभिमानाने स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपल्या गुणवत्तेतील वेगळेपण ठळकपणे दाखवून दिलं पाहिजे. आपलं ध्येय स्पष्ट दृष्टिक्षेपात ठेवून काळानुसार बदल स्वीकारले पाहिजेत, तर अपयश अटळ आहे. संस्कार अधिष्ठित व गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या बाबतीत शरद इन्स्टिट्यूट नेहमीच अग्रेसर राहिलं असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच त्यांच्या व्यक्तिमत्व विकास, सामाजिक भान, नैतिक मूल्य आणि व्यावसायिक कौशल्य घडवण्यावर संस्थेचा विशेष भर आहे, असं प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांनी केलं. ते यड्राव येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पॉलिटेक्निकमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभात बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे होते. श्री शिंदे म्हणाले की संत गाडगेबाबा म्हणत असत की देव पाहायचा असेल तर पंढरपूरला जाऊ नका, साताऱ्याला जा आणि कर्मवीरांना बघा. आज त्याच विचारांची प्रचिती बागणे साहेबांच्या कार्यातून येते. गोरगरीब कष्टकरी कुटुंबातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांचं आयुष्य घडवण्याचं पवित्र कार्य ते करतायत. ते पुढे म्हणाले की नवनवीन तंत्रज्ञान स्वीकारून नाविन्यपूर्ण व गुणवत्तापूर्ण ज्ञान आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. शिक्षण घेत असताना वडिलांच्या डोळ्यातील अपेक्षा व आईवडिलांचे कष्ट ओळखायला हवेत. ज्ञान समाजाभिमुख असावं. सामाजिक भान व जाणीव प्रत्येक विद्यार्थ्यांनी जपली पाहिजे. डोळ्यातील प्रेम आणि हृदयातील वात्सल्य कधीही कमी होऊ देऊ नका. अनिल बागणे म्हणाले की शरद इन्स्टिट्यूट म्हणजे केवळ शिक्षण नव्हे तर उद्योग, कौशल्य आणि संस्काराचं मंदिर आहे. विद्यार्थ्यांना समाजातील संघर्षांना सामोरं जाण्याची ताकद देणारा शरद पॅटर्न घडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. महाविद्यालयातील प्रत्येक घटकाचा आर्थिक, सामाजिक, बौद्धिक व तांत्रिक स्तर उंचावण्यासाठी संस्था कटिबद्ध आहे. शेवटच्या विद्यार्थ्यांच्या हाताला रोजगार मिळेपर्यंत आमचे प्रयत्न सुरूच राहतील. शरदनं गुणवत्तेचे सर्व मापदंड पूर्ण केले असून भविष्यात समाज निर्व्यसनी व संस्कारित व्हावा यासाठी कार्यरत राहील. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य बी एस ताशीलदार यांनी वार्षिक अहवाल सादर केला. यावेळी उत्कृष्ट विद्यार्थी श्रद्धा सुतार तर उत्कृष्ट वसतिगृह विद्यार्थी पार्थ पारीख, विद्यार्थिनी प्राची पाटील यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान दोन दिवसांमध्ये पारंपरिक दिन, रेकॉर्ड व पेपरफिश फॉन्ट, फॅशन शो, रांगोळी, मेहंदी, पाककला, सॅलड डेकोरेशन यासह cricket, volleyball, kabaddi, kho kho, athletics, बुद्धिबळ, कॅरम, बॅडमिंटन, टेबल टेनिस अशा विविध क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आलं. प्राचार्य बी एस ताशीलदार, उपप्राचार्य प्राध्यापक पी एस चौगुले, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक दीपाली पाटील, प्राध्यापक अंकिता धड्डे, एल आर श्रद्धा सुतार, जी एस धर्मराज उपाध्ये यांच्यासह महाविद्यालयाचे सर्व डीन, विभाग प्रमुख, क्रीडा विभागाचे प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अनुजा जुगळे व प्राध्यापक धनश्री लोहार यांनी केलं. आभार श्रद्धा सुतार हिनं मानले.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.